यवतमाळच्या दहेगावमध्ये 3 दिवसापासून गावात वीज नसल्यामुळे वडकी वीज महावितरण कार्यालयावर धडक देण्यात आली. गावातील विद्युत पुरवठा सुरळीत होईपर्यंत कार्यालय न सोडण्याची भूमिका गावकऱ्यांनी घेतली होती. राळेगाव तालुक्यातील दहेगावमध्ये गेल्या 3 दिवसांपासून वीज नाही. यामुळे वडकी वीज वितरण कार्यालयावर गावकरी धडकले. जोपर्यंत गावातील विद्युत पुरवठा सुरळीत होत नाही तोवर कार्यालय न सोडण्याची भूमिका गावकऱ्यांनी घेतली. गावात नेहमीच वीज पुरवठा खंडित होतो. यातच गेल्या 3 दिवसापासून येथील वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे गावकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान गावकऱ्यांची मागणी समजून घेत अभियंत्यांनी तातडीनं रात्रीच्याच वेळी दहेगाव इथं स्वतः कर्मचाऱ्यांसोबत धडक दिली आणि तिथं पोहोचून वीज पुरवठा सुरळीत केला.
जो परिवार हा आहे तो खालतो झोपते आणि त्या परिस्थितीत लाईन नसताना जर सर्पदंश झाला, अन्य कोणत्या नैसर्गिक कारणाने कोणाचा मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण राहील? आणि गेल्या 2 दिवसापासून लाईन बंद आहे आणि MECB ही हलगर्जीपणा, MECBच्या हलगर्जीपणामुळे ही लाईन बंद आहे. आणि त्या डिपार्टमेंटचा लाईनमन हा उडवाउडवीचे उत्तर देतो, पूर्ण पुरेपूर लाईनचे काम करत नाही आणि फोन केला असता त्यांचे मोबाईल परत स्विच ऑफ असते आणि कामचुकारपणा त्यांच्यामध्ये भरलेला आहे.